पहिला प्रश्न असा आहे की आज तुम्हाला या नवीन घरामध्ये कसं वाटतंय?
मला तर एक खूप माझं दिवसापासून स्वप्न होतं की मी स्वतःचं घर घ्यावं आणि आज ते स्वप्न माझं पूर्ण होत आहे. म्हणजे आज गणेश पूजन ठेवलं आहे मी, तर मला खूपच आनंद होतो आहे.
अ, दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही हा घर घेताना सर्वांची स्टोरी वेगवेगळी असते, पण आज तुमची काय स्टोरी असेल, घर घेताना तुम्ही किती काय स्ट्रगल केलाय त्याचा शेअर करणार का?
स्टोरी तर माझी खूप मोठी आहे, हे पूर्ण दिवस जाईल ते स्टोरी असं मी सांगण्यासाठी, तर मी शॉर्टकटनेच सांगते. डेव्हलपरमध्ये पण त्यांनी दोन घरं दाखवली मला, पण त्याचं मला down payment खूप जास्त सांगितले. एका ठिकाणी तर सात लाख सांगितलं, एका ठिकाणी पाच लाख सांगितलं. तेवढं तर माझ्याकडे नव्हतंच, फक्त माझ्याकडे दोन लाख रुपये होते, ते पण मी इकडून तिकडून जमा करणार होती. स्वतःजवळ तर माझ्याकडे एक रुपयाही नव्हता. पण त्यांनी सांगितलं की मग तुमचं नाही होऊ शकत, तुम्ही अजून एखाद दोन वर्ष थांबा, थोडं तुम्ही पैसे वगैरे हे करा. ते इंस्टाग्राम तर तुम्हाला माहिती असणार, ते खूपच म्हणजे हे आहे. तिथे इंस्टाग्राम माझ्या भावा रोहित भोईर म्हणून आहेत, त्यांच्या स्टोऱ्या वगैरे बघितल्या, त्यांचं बघितलं. आम्हाला आधी वाटलं हे सगळं फ्रॉड आहे खरं म्हणजे, कारण की असं इंस्टाग्रामवर भर भरपूर असे जास्त फ्रॉडच गोष्टी काही काही असतात. त्याच्यामध्ये आम्ही मग त्यांनी त्यांचा नंबर काढला वगैरे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. गुढीपाडवा होता त्या दिवशी, त्यांना आम्ही इथे भेटायला आलो. म्हणजे त्या दिवशी आम्ही ब घरच बघायचं होतं, तर म्हटलं बघू किती काय आपल्याला आता बघायचं तर बघायला काही हरकत नाही. आणि त्यांनी आम्हाला सांगितलेलं तुम्हाला इथे आम्ही मदत वगैरे करू, जे काय तुमचं down payment किती काय असेल ते आम्ही मदत करू.
म्हणजे तुम्हाला एक बिल्डरकडून एक चांगला रिस्पॉन्स भेटला की जिथे तुम्हाला down payment जास्त सांगितले, या ठिकाणी तुम्हाला down payment कमीमध्ये एक चांगलं मनासारखं फ्लॅट.
हां, चांगला रिस्पॉन्स मिळाला. हां,
तिसरा प्रश्न असा आहे की तुम्ही आमच्याकडे खूप सारे कस्टमर्स येतात, तर तुम्ही त्यांना का सजेस्ट करणार की फ्लॅट घेताना मोस्टली जशी तुमची सिच्युएशन जशी होती त्या सिच्युएशनला कसं हँडल केलं पाहिजे, की त्यांच्याकडे बेसिक काय अमाऊंट असायला हवी वन बी एच के वगैरे,
खरं म्हणजे पहिला तर down payment आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. ते तर आपल्याकडे पाच लाख तरी हवेतच हवे. मोस्टली पाच लाख रुपये आपल्यापास रेडी असले तर आपण पुढे जाऊ शकतो. आणि घर अशा ठिकाणी बघावं की जिथे आपल्याला चांगलं लोकेशन सगळं काही आहे असं घर
म्हणजे सर्व आजूबाजूला फॅसिलिटीज वगैरे असायला हवे.
चांगलं, हां, फॅसिलिटी वगैरे.
की आज आमच्याकडून तुम्हाला काय मदत झाली? म्हणजे काही ठिकाणी असे तुम्ही म्हणाले की फक्त कस्टमरला फ्लॅट दाखवतात व त्यानंतर काही रिस्पॉन्स करत नाही किंवा down payment जास्त मागतात, तर आमच्याकडून कधी तुम्हाला असं वेगळं वाटलं की दुसऱ्या कस्टमरने आमच्याकडून फ्लॅट घ्यावं? तुमचा पर्सनल ओपिनियन.
माझं पर्सनली आहे ना, म्हणजे खूपच वेगळा अनुभव आला आहे मला. असं ह्या जगात ना कोणीच कधी मदत करत नाही खरं सांगायचं तर. पण रोहित भोईर म्हणून आहेत, ते इतके म्हणजे दयाळू आहेत ना, त्यांनी तर मला खूपच मदत केली. अक्षरशः त्यांनी त्यांची म्हणजे ज्वेलरी वगैरे गहाण ठेवून मला त्यांनी down payment पूर्ण त्यांनीच दिलेलं आहे. माझ्याकडे फक्त एक लाख सत्तावीस हजार रुपये होते, त्यांनी बाकीचं मला पूर्ण साडेचार लाख रुपये down payment करायचं होता आणि माझ्याकडे काहीच नव्हतं. तर त्यांनी स्वतःची चैन वगैरे ठेवून त्यांनी ज्वेलरीवाल्याकडे जाऊन मला down payment करून माझं रजिस्ट्रेशन वगैरे सगळं सगळं असं मला करून ऑन the spot माझा फ्लॅट माझ्या नावावरच करून दिला होता. त्यांनी स खूप म्हणजे सहकार्य खूप केलं आहे. जर तुम्हाला कधी इन फ्युचर कधी फ्लॅट वगैरे घ्यायचा असेल तर स्वराज्य डेव्हलपर्समधून घ्या, असं मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन.
आता पाहिलं असेल तुम्ही की अरुणा नितीन गुडेकर यांनी आपल्याकडून एक फ्लॅट घेतला आहे साई अँटिलिया कॉम्प्लेक्समध्ये. म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरती जो हॅपीनेस आहे, जी खुशी आहे, तुम्ही पाहू पाहू शकता. बघा, आमचं एक सिम्पल विषय आहे की आम्ही फक्त घर नाही देत, आम्ही त्यांचे स्वप्न आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. मग त्यावेळेस आम्हाला कोणत्याही लेवलपर्यंत पोचायला लागलं तरी चालणार. आज अरुणाताईंकडे down payment कमी होते आणि पर्सनल काही इश्यू होते, त्यामुळे down payment त्यांच्याकडे कमी राहील, पण आम्ही त्यांना कसं तरी करून down payment इकडनं तिकडनं अरेंज करून स्वतःचे आम्ही बोलतात ना की एक customer as a family member असतो आमच्यासाठी, त्याचप्रमाणे त्यांना त्यांना आम्ही down payment वगैरे अरेंज करून त्यांचं स्वतःचं घर आज नावावरती केलं. आज त्यांचं पूजन होतं आणि अरुणाताईंनी तर स्वप्न त्यांचं पूर्ण केलं. तुम्ही कधी करताय? नक्की कॉन्टॅक्ट करा स्वराज डेव्हलपर्सला. मी C E O Rohit Bhoir. जय हिंद, जय महाराष्ट्र.